आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची देवळा येथील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकावर कारवाई. देवळा पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने काल दुपारी एक महत्त्वाची कारवाई केली. या पथकाने एका सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यास लाच घेताना पकडले. संबंधित अधिकारी एका प्रकरणातील तपासासाठी नागरिकांकडून लाच मागत होता आणि यावेळी त्याला लाच घेताना रंगेहात पकडले गेले आणि या कारवाईमुळे पोलीस दलातील भ्रष्टाचाराचा एक गंभीर मुद्दा उघडकीस आलेला आहे. आणि याबाबत सविस्तर वृत्त असं की, तक्रारदारास गुन्ह्यात अटक न करता मदत करण्यासाठी 20,000 रुपयांची मागणी केली होती आणि याबाबत तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून सदर माहिती दिली. यावेळी तक्रारदाराकडून 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कैलास यशवंत जगताप यांना रंगेहात पकडण्यात आलं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे यापूर्वीसुद्धा सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कैलास जगताप यांनी 2,05,000 रुपयांची लाच स्वीकारल्याचं त्यांनी स्वतः कबूल केले आणि त्यामुळे त्यांच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाखाली देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही घटना पोलीस दलाच्या कामकाजावर काळा डाग ठेवणारी असून त्यात सुधारणा करण्याची आवश्यकता अधोरेखित करते. लोकांचा पोलीस यंत्रणेशी विश्वास उधळला जात आहे आणि त्यामुळे यापुढे अशा प्रकारच्या घटनांवर कठोर कारवाईची आवश्यकता आहे. लाचलुचपत विरोधी विभागाने या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली आहे. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस उपअधीक्षक एकनाथ पाटील आणि सापळा पथक पोलीस हवालदार सुनील पवार, संदीप वनवे, योगेश साळवे, चालक परशुराम जाधव यांच्या पथकाने वरील कारवाई केली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.